हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
काय म्हणता?
काय नाही,
निवांत.
यंदा वारीला नाही का गेलं?
पांडुरंगाला बारामतीत मग म्हटलं पांडुरंगाचे दर्शन घेऊन येऊ, मग
गेलते की.
हा,
आलोय.
पुण्यातनं जातात.
काका आल्यात मित्रांनो, खास बारामतीला आलो होतं ते खास.
कामाला सुट्ट्या नसतात.
मग मी बी होतो घरी, फोन केला. काय म्हणता, लय दिवसात न उगावले तिथे.
आलो म्हणलं.
उगवल्यात या जमिनीत मी उगवल्या ते.
उगवा
नाही पेरल्यात म्हणा की.
हा,
पेरले होते, महिना झाला, आता उगावलंय.
असं आहे का?
मेवणीचं नात आहे मला, उगावणार बी पेरणार बी.
हा.
मग काय.
आहे का नाही? काही बोलणार माणूस हा.
हं.
मग काय.
तोंडाला इंचीच बोलावणार हो.
ते म्हण की तू
हा,
काय
लोक म्हणत होते नाही त्यांच्याकडे का जात नाही, मानल्यात काय
माहिती की त्यांना.
त्यांना माहिती आहे, थांबा मी.
हे काय आहे, आता पहिली शूटिंग चालू असल्यामुळे यायचो आठवड्याला, दिसायचं तुम्हाला मोबाईल मध्ये सगळीकडे पोचायचं.
हा,
पण आता कसं आहे, आता बंद असल्यामुळे जास्त नाही होत कामामुळे बी आणि पोरांचं आता शिक्षणामुळे सुट्ट्या नसत्या.
नाही, पहिलं काय व्हायचं, आठवड्याला शूटिंगला यावंच लागायचं.
ड्रायव्हरचं
पण मालिका थांबवली आता.
सगळं थांबलं.
हा, मग त्याच्यामुळे येणं बंद झालं. तरी महिन्यात तुम्ही आला की येताय इमानदारी येताय,
कधीतरी गाडी घेऊन जातोय.
म्हणजे उगवतोय तरी उगवतोय.
तरी तुम्ही उगावताय महिने.
हा म्हणजे
मावाळ्याला परत उगावतोय.
नाही नाही मावळातच नाही, उगवतोय फक्त.
हा हा, आता जानेवारीतच परत चालू करायचं चाललंय प्लॅनिंग, पण शूटिंग शहरातच निमी अर्धी होईल.
काय नाही तर तवर ज्ञानू यायची तुमची लग्नाला आणि मग माणसं म्हणायची.
नाही, तिथनं पुढं आहे ना लय भारी स्टोरी आहे. खरी स्टोरी कुठली वेब सिरीज मधली तिथनं पुढची आहे.
बरोबर आहे.
ती मला बरी तर काय म्हणतात, तू दारू प्याला आणि तिथनं पुढे काय झालं सांग तुझं.
त्यामुळे हा
<laughs> मग तिथनं पुढं मी बरेच दिवस दारू पित होतो ना, हाय का नाही?
किती दिवस हो?
कवा भाऊ असं 5-6 महिने नाही, चांगलं वर्षभर, वर्षभर का 2
वर्षभर का 2 वर्ष?
आता त्याच्या जीवाला माहिती,
वर्ष.
ते आता शूटिंग मध्ये दाखवा.
आपल्याला काय माहिती.
नाही फोडायचं नाही तिसं त्याच्यात
मध्ये
हा
हाय ते
दाखवा.
ते सिक्रेट आहे.
हाय अजून.
मग तुम्ही बघणार काय, प्रत्येक भागात बघणार काय
हा, आणि खरी स्टोरी तिथनं पुढे
तुम्ही ती तिथून पुढे
तिथनं पुढेचे
म्हणून
बघा.
म्हणून थांबवली.
थांबवली.
आणि मित्रांनो आता चांगला पाऊस बिऊस पडलाय, सगळं आता व्यवस्थित झालेलं आहे.
किती दिवस दारू पेले ते आहे का नाही?
ते मग आता डायरेक्टर म्हणतील तेव्हा होईल चालू, आहे का नाही?
हा, परत पालखीला कसा गेलो ती दावायचंय म्हणजे.
ते धावायचंय.
कसं चुरून चुरून गेला.
हा, लय दावायचंय, लय राहिलंय पोर तिथनं पुढं तर खरं भारी भारी काका.
बापूने जेव्हा का नाही रिपीट लावलंय शिव्याचं, पोरगी तिथं एकटीच आणि ह्यो कुठे
बरोबर आहे ना, आहे ना.
तवा नाही, तवा नाही,
घालतोय कुणास
तवा नाही इथंच होतो
तवा इथं
नाही.
ते वार
होत.
तेव्हाच गेलेलं 15 ती पालखीला.
मावशी मावशी डेंजरच आहे.
नाही काय इथंच
तवा होत इथंच ज्ञानेश्वरी.
तुला नाही ती धावतो आम्ही बरोबर.
हा, हा.
तुम्हाला व्हिडिओ मध्ये
अव आगा खरं तर हे शेड होतं, ह्या शेडला तर दारं बी नव्हती, तरी बी मी जायचो म्हणजे जायचोच पालखीला.
आणि खरं तिचं आहे बरं का.
होती का काय दार?
अरे दादा, तू पुण्यात ना गेलता बा.
नाही नाही, इथनं गेल, इथनं गेल.
अगं नाही आहे, तुला नाही आठवत, इथनंच गेलो.
अगं आपण तिकडच होतो त्या टायमाला.
नाही आहे ती एका दिवस नव्हतो, पण ती काहीतरी आता तुम्ही कारस्थान काढली आणि कस तरी ही केला, बल्ल्या केला, त्याच्यात धावतो की तुमची नखरं सगळी.
तिकडच्या घरात.
हा, बरोबर आहे.
हा, मला किती आईनी आणि बापूनी छळलं, लय त्रास दिला आय तुम्ही मला, इतकं छळलं, लय त्रास दिला तुम्ही.
लशाला दिसतोय. आई ना बापूने छेडलं. अरे वा वा रे गुरु.
म्हणजे बघा, आई बापाने छळलं आणि बायकोने किती साथ दिली ह्याच्यातने असं उघड होतंय बरं का.
म्हणजे
नाही, तसं नाही, बायकोनी तर लय त्रास दिला मला,
नाही ना, लय त्रास दिला होय.
हा, वा रे वागा, मी त्याची बाजू धरते की.
सगळं दावायला मला सगळ्यांनी त्रास दिलाय काका.
हा का?
ह्यांचं सगळ्यांचं हाय असं पिता उघड पाडतो आता.
आता
सांगा,
आणि तुम्ही कुणाला दिलं ते नाही सांगायचं.
नाही नाही,
मी कोणाला त्रास दिला? अरे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फार तोडून खायचं केलं तर
आता
म्हणून पालखीला गेले वय.
माझं 20 किलो वजन कमी झालं, 20.
कवा
अरे बापरे.
काय माहिती
कवा पालखी जायची आधी का कवा?
हा, पालखीला जायची आधी, आता नाही,
आता मी म्हणलं का आता वाढलं तुझं 20 किलो वजन
पहिलं मागल्या
आता वाढलंय ग.
पालखीला गेल्यावर.
मागल्या 9 वर्षापूर्वी.
आता मी माझ्या मनाने सुखी झालो होय का?
बरोबर आहे, बरोबर.
असं नाही, तसा काही विषय नाही, मजाने म्हणलो आई बाप कुठं छायते ती का, तसं काही नसतं आहे.
जे हरी विठ्ठल. हा.
<laughs> जाऊ दे म्हणशील बाया.
ए बाबा, म्हणतेली चांगली दिसती यान.
आ?
छेडती बाई आमच्या रवी दादाला.
नाही ग, छायती म्हणजे ती त्याचा उलटा शब्द कसा येतो, साथ दिली ग असं ग.
हा,
म्हणलं बघावं आई काय म्हणते.
आई वडिलांनी साथ दिली म्हणून तर आता इथे
आता काय म्हणते का?
हा की, हा की दाऊ की हाय असं आईने बापूने माझ्यासाठी किती किती कष्ट केलं, काम केलं, हा कसं कसं जगावलं, हा सगळं.
त्यांच्या आशीर्वादाने आहे का नाही? हा. म्हणून रेशमाला कशी कशी जगावली.
रेसमाचं काय नाही रे, आमचं नो टेन्शन होती ती. कुणाचं तिकडं मारुती गाव वाहून जाऊ दे, मारुती सेम होत.
मी काय करायचं, तिकडच्या घरची तिकडच्या घरनं गुरं सोडायची, इथं आणायची, इथं आपली गुरं चारायची, वर घरी जात नव्हती.
हो, या.
रोज यायची, इळातनं तीन हेलपाट घालायची, यायची जायची यायची जायची
या.
तिला काय नव्हतं
आता वय आपल्याला दुसरं फार्म हाऊस बांधावं लागेल मग,
चालत.
हो.
येत ना तिकडं दावायला काहीतरी वेगळं होय का?
हा.
शेताला बांधावं लागतंय का मकाच्या रानात आता?
आता आता कोप कोप होती ती आता
तिथं बी
बावळी बावळी खाली,
संपली.
आता दुसरी कोप बांधावं लागेल वर तिकडं.
आता
हो.
बावळी खाली.
बाप का तुझ्या चांगली
बरं असू द्या काका आणि काकी आलते मित्रांनो, हाय गाहुल बघाय फोडून या.
आणि घरगुती गप्पा आहेत बरं का.
हो, मज्जाने चालू
छटछूट छटछूट आहे, छटछूट.
टाइमपास आपला.
हा, <laughs> लय नाही ते मोठे मोठे.
हम्म.